shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या chaturthi तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाईल. त्यानुसार अठरा डिसेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. हा दिवस गणपतीची पूजा आराधना करण्याकरता विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संकष्टी चतुर्थी साजरी होत आहे. त्यानुसार chaturthi तिथी अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने संकष्टी चतुर्थी अठरा डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून अशा काही तिथी असतात, जसं की संकष्टी आहे, एकादशी आहे, पौर्णिमा आहे, अमावास्या आहे. या तिथींना पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये हा काही वस्तू टाकायच्या आणि त्याने स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे.
आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं असं म्हटलं जातं. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्याचं आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर आपल्याला अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि आपल्याला दिवसाची सुरुवातही करायची. त्यानंतर तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम कोणतंही पाणी हे घेऊ शकतात. आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला जी सगळ्यात पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे पंचगव्य. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पंचगव्य टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो, म्हणून गायीपासून मिळालेल्या प्रत्येक वस्तूला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला पंचगव्य जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकतात किंवा अगदी तुम्ही अंगाला चोळलं आणि त्याने स्नान केली तरीही चालणार आहे. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभकार्य, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिलं जातं. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीर शुद्धीपर्यंत केला जातो. म्हणूनच आपल्याला पंचगव्य हे वापरायचं. पंचगव्य म्हणजे गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींचा मिश्रणाला पंचगव्य हे म्हणतात. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज तुम्हाला हे पंचगव्याची छोटे छोटे जी बॉटल्स आहेत त्या भेटून जाणार आहेत. तर आपल्याला पंचगव्य जे आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे आहे. ही स्नान करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये शंभर टक्के पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.